स्कालर बुकात काय बी लिहू दे, पण कपाळाच्या पाटीवर जी काय बाराखडी मांडली असेल ती साली खरी, बाकी झूट आहे. शेवटी साऱ्या संशोधनाचा निष्कर्ष हा की जो ज्या धंद्यात आहे तेथे तो काही सुखात नाही आणि सगळ्यांना शेजारच्या बायकोसारखा दुसऱ्याचा धंदा अधिक चांगला वाटतो. कृतज्ञता ही जो व्यक्त करतो त्याला आणि ज्याच्याबद्दल व्यक्त केली जाते त्याला दोघांनाही सुंदर बनवते. ज्यांचं नाव लोकांना माहीत नसतं त्यांनाच सुप्रसिद्ध म्हणतात. महात्मा गांधींना कधी सुप्रसिद्ध महात्मा गांधी म्हणत होते का? देवळाच्या गाभाऱ्यात निर्माल्य, नंदादीप, उदबत्त्या, ताजी फुले आणि कापूर यांचा संमिश्र वास आल्याखेरीज तिथे भगवंताचे अधिष्ठान आहे असे मुळी वाटतच नाही.